कळंबमध्ये महिला तयार करून ठेवली होती, तिच्याबरोबर काहीतरी झटापट केल्याचं दाखवायचं आणि आम्ही याला मारलं याचं समर्थन करायचं, अशा प्रकारचा प्लॅन होता. ते जो प्रकार करायचा होता त्यांना बदनामीचा, संतोष देशमुखच्या, तो बदनामीचा प्रकार त्यांना करता आला नाही.
ज्यापर्यंत आमच्या हातात डेड बॉडी येत नव्हती तोपर्यंत माझा चाचा त्यांना कॉल करून विचारत होता.
की 2.5 महिन्यापर्यंत ही गोष्ट टिकवलेली, हीच शेवटच्या स्टेजपर्यंत आपण टिकवायची.
डेड बॉडी पोलीस कळंबच्या त्या महिलेकडे का घेऊन चालले होते? संतोष देशमुख यांची हत्या झाली तिथं कोणीच नव्हतं आणि कुणीही न बोलवता ॲम्ब्युलन्स आणि पोलीस कसे हजर झाले? पोलिसांनी संतोष देशमुख यांची बॉडी कळंबच्या दिशेला का वळवली? या सगळ्या प्रश्नांचा खुलासा खुद्द संतोष देशमुख यांच्या लेकीने आणि मस्साजोग गावकऱ्यांनी केला. याच खुलाशातून सरपंच देशमुख यांची हत्या प्रकरण हे कळंबच्या एका महिलेच्या एंट्रीमुळे एकदा नवीन पुन्हा चर्चेत आलं आहे. नेमकं ही महिला कोण आहे? तिचा सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी काय संबंध आहे? गावकरी आणि देशमुख यांच्या लेकीचं काय म्हणणं आहे हे बघूयात.
प्लॅन असा ठरला होता की संतोष देशमुखला उचलून न्यायचं, कळंब येथे न्यायचं. कळंबमध्ये एक महिला तयार करून ठेवली होती, कळंबमध्ये महिला तयार करून ठेवली होती, तिच्याबरोबर काहीतरी झटापट केल्याचं दाखवायचं आणि आम्ही याला मारलं याचं समर्थन करायचं, अशा प्रकारचा प्लॅन होता. आणि म्हणूनच मी म्हणतो, परंतु त्यांचा प्लॅन काय झालं, दैठणा गावाच्या अलीकडंच संतोष देशमुखचा अंत झाला. त्याच्यामुळं ते जो प्रकार करायचा होता त्यांना बदनामीचा, संतोष देशमुखच्या, तो बदनामीचा प्रकार त्यांना करता आला नाही. आणि आज मला वाटतं गावकऱ्यांनी हेच सांगितलं असावं.
गेला.
जे आरोपी आहेत ना ते आता म्हणजे आता वेळ लागतोय सापडायला. जे आरोपी आहेत ना ते फरार झालेच नसते. त्या दिवशी पण ते रेकॉर्ड आलं, CCTV footage, वाशीमधून आरोपी पळतात आणि त्यांच्या मागे पोलीस आहेत. त्यांनी जर तिथेच पकडलं नसतं ना, तर म्हणजे पकडलं असतं तर हे आरोपी आज इतक्या लांब लांबपर्यंत गेले. आणि ज्यावेळेस यांनी सांगितलं डेड बॉडी इथे इथे आहे म्हणून, आमच्या गावातल्या आधी जाण्याच्या अगोदर पोलिसांनी तिथे ॲम्ब्युलन्स बोलवली आणि ती ॲम्ब्युलन्स आता केजकडे आणायची ना त्यांनी, कारण की केजमध्ये सरकारी ऑफिस आहे, त्यांनी ती कळंबकडे नेली. आणि ज्यावेळेस त्यांना आता जसे आधीचे गुन्हे त्यांनी लपवले तेच कारण असेल आता.
की ज्यावेळेस संतोषची म्हणजे घटना घडलेली माहीत झाली त्यावेळेस तिथं पोलीसची गाडी सगळ्याच्या आजवर पोहोचली. आपल्या गावकऱ्याला त्यांनी इकडे विरोध दिशेला पाठवलं आणि पोलीस तिथं कसे पोहोचले किंवा तिथं एक न सांगता अँब्युलन्स आली होती, पण ते झाले असताना पोलीसच्या गाडीमधून संतोषला कळंबच्या दिशेने घेऊन चालले होते, जेणेकरून त्यांना केजला घेऊन यायला पाहिजे होतं. पण त्याच्या मागे अमोल यालीची गाडी दिसल्यापासून त्यांनी ती गाडी परत केजकडे गेली. मग ती गाडी केज का कळंबकड का नेली, तो एक आपण ह्याच्यामध्ये मुद्दा हे करू किंवा नेमकं त्या तिकडे जाण्यामागचा काय उद्देश होता.
तर मंडळी, संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता एका गूढ अशा महिलेची एंट्री झाली आहे. तर मस्साजोगच्या ग्रामस्थांनी आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकारला अन्नत्याग आंदोलनाचा इशारा दिला. सरपंच संतोष देशमुख यांची डेड बॉडी घटनास्थळाहून केजला न आणता कळंबच्या दिशेने का वळवली याची चौकशी करण्याची मागणी देखील त्यांनी केलेली आहे. संतोष देशमुख यांची हत्या झालेल्या घटनास्थळी चमत्कारिकरित्या ॲम्ब्युलन्स आणि पोलीस कसे पोहोचले, गावकऱ्यांनी हे प्रश्न देखील उपस्थित केले. पोलिसांनी संतोष देशमुख यांची बॉडी कळंबच्या दिशेने का वळवली हा गावकऱ्यांचा सवाल आहे. त्याचबरोबर त्यांनी आरोपही केला. पोलिसांनी असं का केलं याबाबत खुद्द देशमुख यांच्या लेकीने सुप्रिया सुळे आणि जितेंद्र आव्हाड यांच्यासमोर मोठा खुलासा केला. त्या महिलेकडे संतोष देशमुख यांची डेड बॉडी का घेऊन जात होते, आरोपींचा नेमका प्लॅन काय होता हे सुरेश धस यांनी आपल्याला सविस्तर सांगितलं. वाल्मिक कराड CIDला शरण येण्यापूर्वी CIDने त्याच्याशी संबंधित अनेक महिलांची चौकशी केली होती. कळंबची ती गूढ महिला त्यातीलच एक आहे की ही महिला दुसरी कुणी आहे हे तपासात अजून समोर आलेलं नाही आहे, असे प्रश्न आता विचारले जातात. तुर्तास देशमुख यांच्या लेकीने केलेले आरोप आणि सुरेश धस यांनी त्या महिलेबद्दल सांगितलेला प्लॅन याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंद करा.